सहयाद्री स्टार्च कंपनीतील कामगाराला कामावरून काढल्यानं आर.पी.आय अशोक कांबळे गटाकडून आमरण उपोषण. कामगाराला परत कामावर घ्या, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा दिला इशारा. सहयाद्री स्टार्च कंपनीतील ऑफिस बॉय मोहम्मद शिराज सलीम मलिदवाले यांनी कंपनीच्या व्यवस्थापनावर गंभीर आरोप केलेत. त्यांनी सांगितले की पाच वर्षापासून प्रामाणिकपणे काम करत असतानाही त्याला कंपनीनं कोणतीही नोटीस न देता कामावरून काढून टाकले. मलिदवाले यांच्या मते कंपनीतील कॉन्ट्रॅक्टर यांच्याशी किरकोळ कारणावरून वाद झाला होता, ज्यामुळे त्यांच्यावर तणाव निर्माण झाला आणि शेवटी त्यांना कंपनीमधून काढून टाकले. मलिदवाले यांनी पगार मागितला असता त्यांना राजीनामा दे, नंतर पगार मिळेल असा दबाव कंपनीकडून आला. नंतर पगार दिला गेला, परंतु त्यांना कधीही राजीनामा देण्याची गरज भासवली नाही. मलिदवाले कंपनीच्या मॅनेजर व कॉन्ट्रॅक्टर यांच्या संगनमताने त्यांना कामावरून काढून टाकण्यात आल्यानं आज सह्याद्री स्टार्चच्या समोर आर.पी.आय अशोक कांबळे गटाकडून आमरण उपोषणास सुरुवात केली असून उपोषणाचा थोड्याच वेळात कंपनीचा स्टाफ येऊन चर्चा केली, पण ही चर्चा असफल झाली आहे. त्यामुळे मलिदवाले यांना न्याय मिळाला नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिलाय.
Republican Party of India Ashok Kamble गट यांच्या वतीने आज सहयाद्री स्टार्च कंपनीच्या पुढे मोहम्मद सिराज सलीद मलिदवाले हा कर्मचारी या कंपनीमध्ये गेली पाच वर्षे ऑफिस बॉय म्हणून काम करत आहे, परंतु या कंपनीमध्ये मनमानी कारभार आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कामगाराला इथे जगू दिले गेलं जात नाही. काहीतरी आरोप ठेवून त्या अ, मलिदवाले कर्मचाऱ्याला इथून परवाच बडतर्फ केलेलं आहे, काढून टाकलेलं आहे कामावरून, कुठलं तरी कारण ठेवून, कोणते कारण सत्य नाही आहे. ते अ, मलिदवाले हा जो क- कर्मचारी आहे तो अतिशय प्रामाणिक आणि कंपनीच्या टायमापेक्षा सुद्धा जादा काम करून कंपनीला आर्थिक मोबदला देण्याचं काम त्यांनी केलेलं असताना सुद्धा कोणाचं तरी सांगण्यावरून अ, त्या मलिदवाल्याला कामावरून काढून टाकलेलं आहे. तेव्हा Republican Party of India Ashok Kamble गटाच्या वतीनं त्याच्यावरती झालेला हा जो काय अन्याय आहे तो अन्याय दूर करण्यासाठी या मॅनेजमेंटला आम्ही असं आवाहन करतोय की ताबडतोब त्यांनी या मलिदवाले दोघा भावांनाही कामावरती रुजू करून घ्यावं आणि त्या कर्मचाऱ्याला परमनंट करून घ्यावं. कारण परमनंट करण्यासाठी जी काही प्रोसिजर असते किंवा जो कालावधी असतो या कर्म दोन्ही कर्मचाऱ्यांनी पूर्ण केलेल्या असल्या कारणामुळे त्या दोघांनाही या ठिकाणी आज परमनंट करून घ्यावं. जोपर्यंत त्यांना कामावर घेऊन परमनंट केले गेलं जात नाही तोपर्यंत आमचं हे आमरण उपोषण असं चालू राहणार आहे.